अकोला पोलीस दलामधील एकोणीस जून पासून एकशे पंच्याण्णव पोलीस शिपाई पदासाठी भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. तर या पदभरतीसाठी एकूण एकवीस हजार आठशे त्रेपन्न उमेदवारांचे ऑनलाईन अर्ज प्राप्त झालेले असून त्यामध्ये सोळा हजार एकशे एकसष्ट पुरुष तर पाच हजार सहाशे एक्क्याण्णव महिला उमेदवार आहेत. तसेच तृतीयपंथी पुरुष उमेदवारांची संख्या एक आहे. तर शहरातील निमवाडी स्थित पोलीस मुख्यालयामध्ये उद्या सकाळी पाच वाजता पासून या प्रक्रियेला प्रारंभ होणार असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांनी पत्रकार परिषदेतून दिली आहे.
अकोला पोलीस घटकात एकशे पंच्याण्णव पोलीस शिपाई याची भरतीसाठी एकोणीस तारीख सकाळी पाच वाजतापासून प्रक्रिया सुरू होणार आहे. अकोला घटकात एकशे पंच्याण्णव पदसाठी एकूण एकवीस हजार आठशे त्रेपन्न उमेदवाराची अर्ज ऑनलाईन प्राप्त झाली होती. त्यामध्ये सोळा हजार एकशे एकसष्ट पुरुष उमेदवार, पाच हजार सहाशे एक्क्याण्णव महिला उमेदवार आणि एक तृतीयपंथी उमेदवार असे अर्ज प्राप्त झालेले आहे. आपण सतरा दिवसाचा प्रोग्राम ऑलरेडी कॅन्डिडेट्सला सांगण्यात आलेला आहे आणि यामध्ये जवळपास तीस अधिकारी, दोनशे बासष्ट पोलीस अंमलदार याचा सहभाग असणार आहे. कॅन्डिडेटची सोयीसाठी तसेच प्रक्रिया ट्रान्सपरंटपणे व्हावे याच्यासाठी biometric R F I D आणि हाईट व चेस्टसाठी पण तांत्रिक बाबीचा आपण उपयोग करणार आहे. याचे अतिरिक्त वेगळे वेगळे ठिकाणी C C T V camera आणि हँडहेल्ड ठिकाणी हँडहेल्ड कॅमेरा पण आपण लावणार आहोत. जर पावसामुळे कोणत्याही कॅन्डिडेटला काही अडीअडचण आली तर त्यांना एक नंतर संधी देण्यात येईल असं पण नियोजन करण्यात आलेलं आहे.